कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आपला सहावा वर्धापन दिन कोरोनाचे सर्व नियम पाळून कोरोनाबाबत जनजागृती करून साजरा करणार आहे. एक मार्चला वर्धापन दिनी सिंधुदुर्ग लाईव्हच्या प्रधान कार्यालयात सकाळी दहा वाजता सत्यनारायण महापूजा होणार आहे. तसेच सायंकाळी चार वाजता कोरोना सिंधू विजय चित्ररथाला प्रारंभ होणार आहे. यावेळी मान्यवरांची खास उपस्थिती असणार आहे.
कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह आपला सहावा वर्धापन दिन कोरोनाचे सर्व नियम पाळून कोरोनाबाबत जनजागृती करून साजरा करणार आहे. एक मार्चला वर्धापन दिनी सिंधुदुर्ग लाईव्हच्या प्रधान कार्यालयात सकाळी दहा वाजता सत्यनारायण महापूजा होणार आहे. तसेच सायंकाळी चार वाजता कोरोना सिंधू विजय चित्ररथाला प्रारंभ होणार आहे. यावेळी मान्यवरांची खास उपस्थिती असणार आहे. खासदार नारायण राणे, खासदार विनायक राऊत, माजी खासदार निलेश राणे, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक राजेंद्र दाभाडे, प्रांताधिकारी सुशांत खांडेकर, नगराध्यक्ष संजू परब, गावडे काका महाराज, फोमेंतो मीडियाचे संचालक जो लुईस, सिंधुदुर्ग लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंधू विजय चित्ररथाला झेंडा दाखवून प्रारंभ होणार आहे. हा चित्ररथ सावंतवाडी शहरातून फिरणार आहे. यावेळी होणाऱ्या कार्यक्रमात स्मार्ट लीडर, कोरोना योद्धे, रेसिपी शो विजेते स्पर्धक, विविध सन्माननीय व्यक्ती यांचा सन्मान तसेच सिंधुदुर्ग लाईव्हच्या बेस्ट रिपोर्टर्सचा सन्मान होणार आहे. सर्व क्षेत्रातील दिग्गजांचे तसेच सामान्य माणसांचं सिंधुदुर्ग लाईव्हशी आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं नातं आहे. जेव्हा कोकणात साधं टेलिफोनचं नेटवर्क नव्हतं तेव्हा सिंधुदुर्ग लाईव्हनं इथे एका दहा बाय दहाच्या गाळ्यात वेब पोर्टल सुरू केलं. अनेक अडचणी होत्या, जग बदलत होतं, पण आमच्या या सिंधुदुर्ग लाईव्हनं धीर नाही सोडला. फोन लागत नव्हता तेव्हा थेट आमच्या चाकरमान्यांच्या मोबाईलवर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वाडी वस्तीवरच्या बातम्या पडायला लागल्या. तेव्हा अवघ्या कोकणवासियांचं याकडे लक्ष गेलं. आज वाडी वस्तीवरील बातमी सर्वात प्रथम जगभरात पोहोचते ती सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून. पण केवळ बातमीच नव्हे तर आम्हा कोकणवासियांना खऱ्या अर्थानं अगदी रस्त्यावर उतरून मदत करणारं एकमेव महाचॅनेल म्हणजे फक्त सिंधुदुर्ग लाईव्ह. पर्यावरण रक्षणासाठी सिटी ऑन सायकल, मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मा, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, कोरोनाच्या काळात परप्रांतीय कामगारांना मोफत अन्नदान, लॉकडाऊनमुळे उपासमारीचं संकट आलेल्या दशावतारी आणि डबलबारी भजनी कलाकारांना जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देणं, ऑनलाईन लेक्चर घेणं, प्रयोगशील शेतीतील उपक्रम जगभरात पोहोचवणं असे अनेक उपक्रम सिंधुदुर्ग लाईव्ह तर्फे घेतले गेले. सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कोरोना सिंधू विजय चित्ररथ जिल्हाभरात नेऊन जनजागृती केली जाणार आहे. केवळ बातमी आणि व्यावसायिकता नव्हे तर सामाजिक बांधिलकी रस्त्यावर उतरून जपणारं हे सिंधुदुर्ग लाईव्ह चॅनेल खरोखरच आमच्या कोकणचा स्वाभिमान आहे. यापुढेही सिंधुदुर्ग लाईव्हचं सामान्यांशी असलेलं नातं अधिक दृढ होत जाईल यात शंकाच नाही.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.